हॅलो गाईज, आज आपण आमटी बनवणार आहोत. आमटीसाठी टॅमॅटो, खोबरं, कांदा, कोथिंबीर आणि मिरच्या घ्यायच्या आहेत. मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत, खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि कांदा भाजून घ्यायचा आहे. अद्रक लसूणसुद्धा घ्यायचा आहे. कांदा लालसर असा भाजायचा आहे. कांदा आपला भाजून झालेला आहे, तो आता आपण काढून घेऊया. एवढा मसाला आपल्याला लागतो. त्याच्यानंतर चण्याची थोडीशी डाळ शिजवून घ्यायची आहे घट्ट अशी. आता आपण अद्रक लसूण पहिल्यांदा वाटून घेऊया. अशा प्रकारे अद्रक लसूण वाटून घ्यायचं. मग खोबरं वाटूया. अशा प्रकारे खोबरं वाटायचं. मग त्याच्यामध्ये कांदा टाकायचा, टोमॅटो, आपण घेतलेले सगळे मसाले त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. अशा प्रकारे वाटून घ्यायचं बारीक असं. मग ते डाळसुद्धा वाटून घेऊया. अशा प्रकारे डाळसुद्धा वाटून घेतली आहे. आता तांदूळ धुवूया एक ते दोन पाण्यात धुवून घेऊया. मी एक ग्लास तांदूळ घेतले होते म्हणून मी दोन ग्लास पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं. आता भात शिजायला ठेवला आहे. पॅनमध्ये आपण तेल घेऊया, अंबारी मसाला घेऊया, घरचा काळा मसाला घेऊया, लाल मसाला घेऊया. एवढे आपल्याला मसाले लागतात आणि एव्हरेस्ट मसाला. कढईमध्ये आता तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया, मग अद्रक लसूण टाकूया. थोडा वेळ ते परतू द्यायचं. मग बाकीचे सर्व मसाले त्याच्यामध्ये टाकायचे. ते सर्वसुद्धा चांगले असे मिक्स करून घ्यायचे, परतून द्यायचे चांगले. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. आता आपण तो केलेला मसालासुद्धा टाकायचा आहे, वाटण पूर्ण ते वाटण टाकायचं आहे. कोथिंबीरसुद्धा टाकून द्यायची आहे. अशा प्रकारे तेल सुटेपर्यंत चांगलं असं भाजून द्यायचं आहे पूर्ण असं. आता ते मिक्स करूया पूर्ण. त्याच्यानंतर त्यामध्ये आपण एव्हरेस्ट मसालासुद्धा टाकणार आहोत. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. एव्हरेस्टचा मटण मसाला तुम्ही टाकू शकता, अर्धा चम्मच टाकला तरी चालेल. हे सगळं मिक्स केलेलं आहे, तिखट सगळे टाकलेले आहेत. मसाला करताना आपण चार ते पाच मिरच्या वापरल्या होत्या, त्याच्यामुळे तुम्ही तिखट हे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार वापरू शकता. आता आपण मीठ टाकलेलं आहे. चांगलं तेल सुटेपर्यंत संपूर्ण भाजून घ्यायचं. मग ती डाळ वाटलेलीसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे पूर्ण आता हलवून घेऊया मस्त असं. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे हलवून घेऊया. बघा मस्त आता झाली. ह्याला उकळी येऊन द्यायची, थोडंसं पाणी टाकायचं. हे आटतं म्हणून थोडं जास्त पाणी टाकायचं. डाळ असल्यामुळे खूप घट्ट होते. आता ह्याला आपण उकळी येऊ देऊया. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं दिसतंय ते आणि चवीला सुद्धा खूप छान झालेलं आहे. उकळी आलेली आहे. आता ह्याला स्लो फ्लेमवर याला ठेवायचं आहे, त्यानंतर फास्ट फ्लेमवर ठेवायचं आहे. खूप सुंदर चवीला झाले आहे. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.